तुला असती का?
नाही ना.
हा.
नाही.
मग दे बरं एक पप्पी.
कशाला?
हॅलो गायज, नमस्कार. कसे आहात तुम्ही? Good morning. आत्ता वाजलेले 10. थोडा आज उशीर झाला. आता सध्या
तर आता आमचा चाललाय नाश्ता.
नाश्ता चाललाय. आता 10 वाजता नाश्ता चालला. आज उशीर झाला, त्यामुळे नाश्त्यामध्ये आहे चपाती, पोहे, भोपळा, चहा आणि हे पाणी. मित्रांनो, तर आता नाश्ता करायला चाललेला आहे. तरी तुम्ही सर्वांनी पण नाश्ता केला असेल असं मला वाटतंय, कारण आम्हीच आज उशीर झालेला आहे. हे बघा, शिल्पा कशी चहा पिते.
तर लय उशीर झालाय आता. आम्हाला जायचं रानात.
आता आम्हाला खत टाकायचं रानात.
तर ही आहे माझी मुलगी.
ही बघा, गडबड चाललेली आहे ह्यांची मोबाईल मध्ये दिसण्यासाठी.
शाळेत जायचं.
तरी तुम्ही ह्यांना एकदा बघून घ्या. बघा ह्यांना आधी. हा, बघितलं? चालतंय.
हर्षिता, कुठे चालली आहे?
कुठं चालली या लाडू?
सारे.
शाळेत. कितवीला आहे?
पहिलीला.
मला नको सांगू, त्यांना सांग कितवीला आहे.
पहिलीला.
तू कुठं कुठं चाललाय रे?
पहिलीला.
पहिलीला. तू पण चाललाय होय? चालते. तर मित्रांनो, आता नाश्ता करतोय. तर
या तुम्ही पण नाश्ता करायला.
हा मिठी.
बघा, आता चाललाय आमचा नाश्ता. या करायला पोहे आणि चपाती, भाजी.
नाश्ता चाललाय.
त्याला मिठी.
हा, तूच शांत बस. तर मित्रांनो, आता नाश्ता करून आम्ही आमच्या कामाला लागणार आहे. तर असेच ब्लॉगमध्ये पुढे बनून राहा. मस्त झालेलं भोपा. तर जेवायला या तुम्ही आमच्याकडे एक दिवशी, बनवू तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल.
आजीकडून दुसरी प्लेट मध्ये आणा जा. या आमच्याकडे जेवायला मित्रांनो.
तर असेच बनून राहा व्हिडिओमध्ये. पुढे आमचा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल कशा प्रकारे आहे तो. गरम चपाती आणली.
तर मित्रांनो, बघा आमच्या आई कढाईमध्ये तो का भाजी, तो का भाजी आणि गरम गरम चपाती आणले त्यांच्यासाठी.
गरम गरम चपाती आहे. थांब.
नाश्ता चाललाय आता.
हो हो हो. गरम गरम चपाती.
लय उशीर झालाय ना बाबू?
मग काय, उठायला उशीर झाला आज.
तो पण आता पोरांना जायचं सोडाय शाळेत. काय शौर्या,
हे जेवायचं का काकी? हा खायो.
जेवली का रिया तू?
हम्म. ये. ये ते, दे, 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 ये. दर आपलं तू खा. दर मित्र आपलं एक घास. एक घास माझ्या आपलं दादाचा.
एक घास का?
दर. भोपळा तारको पोहे चारू. कुठले चारू? भोपळा तारको पोहे. भोपळा पोहे नाही खाते.
मी चालू का?
नको नको, तू खा आपलं.
हा हा, तू खावा आपला.
बाबा.
काय?
मला आकाने काल लय हाणलंय.
तुला चिडवतोय ना त्यो? चिडवतोय ना? सांग मला, चिडवतोय ना? मी त्याला आता रात्री घेतलं या. आज चिडवलं सांग मला. हो, ती बघ कशी आवरून आली.
सरांना शाळेत गेलं सांगायचं ते अभ्यास करत नाही म्हणून, काय ऐकत नाही म्हणायचं घरी कोणाचं.
ती शाळेत करत नाही हर्षिता, ओ हर्षिता.
गेल्या सरांना सांगायचं घरी अभ्यास करत बस म्हणलं तर बसत नाही, ऐकत नाही म्हणायचं सरांना म्हणायचं काय आता सांगितलंय.
ती शाळेत जाते, अभ्यास करत बसत नाही.
टक चाकूत कसं करते या.
ए चाकू ठेव जा पटकन.
जेव चल, ये जेव, खाऊ दे मला.
तुम्ही खावा की, तुम्हाला कोण थांबत.
कालवण काय आणलंय ग?
काय रुद्र तू शांत बसलाय हा? जेवला का? काय खाल्लं या?
बापाला द्यायचं का? ए बापाला द्यायचं का डब्याला?
भात खाल्लं होय. चपाती खायचं का?
बापाला द्यायचं का डब्याला? सर तुला
हाय डब्याला.
ए सांडल पाणी बघ इकडं मोर.
द्यायचं का रे? ए द्यायचं बापा?
तर मित्रांनो आमचा नाश्ता झालाय, आता आम्ही चाललाय खत टाकाय. बघा आता मेरे हाथ में जादू है, देखो मैं हाथ छोड़ के चल रही हूँ. ढनक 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 ना.
होय, लपक जपक कर बरं. हा तर मित्रांनो एक मिनिट आधी खाली पाय बघू दे, चिखल आहे. यो मोबाईल पडला होता, हे बघा खाली चिखल आहे.
जोरात बोलायचं.
तर चाललेलं आहे मित्रांनो आता खत टाकायला. तर बघा लोक आल्यावर कसं थोडं पडली होती. <laughs> लोक आल्या थोडी भीती वाटल्यासारखं होतं बरं का. पण आता काय करणार, बिनलाज बनावं लागलं आम्हाला, त्याशिवाय व्हिडिओ निघणार नाहीत. आले तर आले, बघितलं तर बघितलं, आहे का नाही? होय ग?
मग कशाला लाजायचं विजयचं?
हा तुला असती का?
नाही ना, नाही.
हा मग दे बरं एक पप्पी.
कशाला
<laughs> ते
उठा ले रे बाबा, उठा ले। मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा ले।
तूच म्हणले लाजत नाही
पप्पी द्यायला म्हणतात का?
मग.
येडा झालाय काय?
तर मित्रांनो आता नाश्ता करून आलोय. <laughs> बघा हात सोडून चालते ना. तर नाश्ता करून आलेला आहे. आता खत टाकायला चाललोय. कटाळा तर खूप आलेला आहे, पण काय करणार आता, खत टाकल्याशिवाय आता पर्याय नाही. रानामध्ये लावायची भेंडी. आता काय झालंय, कंपनी सोडलेलं तर जमा आहे, त्यामुळं रानात.
बाईक थांबा मी सांगते.
थांबा मित्रांनो एक मिनटं, ते सांगेन. हा
नीट दिसतंय का? तर काय झालं भावांनो, ते कामाला जायचं, मी एकटी घरी, मला करमायचं नाही.
हा करमत नव्हतं तिला.
हाँ, तो इसलिए हम क्या करते हैं, इनको कंपनी जाना बंद कर दिया.
बंद कर दिया, बंद कर दिया
अब कंपनी जाना बंद, अब रह के घर पे खेत पे काम करना है, कुछ भी हो जाए साथ में ही रहना है.
इन्होंने. हाँ, इन्होंने है थम, इन्होंने और माँ जी ने कंपनी में जाना बंद कर दिया. बोले अभी गाय का दूध बढ़ गया है, खेती इतना हमसे नहीं हैंडल हो रहा है. हाँ तो दोनों देख लो.
नाही भावांनो, काय झाला, खेत में ज्यादा काम नहीं था, लेकिन अभी अकेले पड़ गए ना, इसलिए ये छोड़ के चले जाते थे हमको.
हाँ.
तो इसलिए हम बोले कि अभी हम दोनों साथ रहेंगे.
हाँ, इसलिए अभी जा रहे खाद डालने. उधर जाने के बाद देख लीजिए, खाद डालना है खेत में, है की नाही?
हाँ, मग.
आता तुम्ही म्हणताल ती मराठी बोलायला लागली आणि तू हिंदी बोलायला लागला टॉन घ्या. हा, आता काय सवय लागतं ना, म्हणतात ना संगतीचा परिणाम असतो, तसं आता तिच्याबरोबर संगतीला राहिल्यावरती सवय लागणार की थोडी हिंदीची, आहे का नाही? थोडं समजून घ्या तुम्ही पण.
मग काय?
तर असंच व्हिडिओमध्ये बनून राहा आणि पुढे बघा आम्ही कशा प्रकारे खत वगैरे टाकतोय. तर आता मित्रांनो, आपण रानात येऊन एवढं खत टाकलेलं आहे बघा, इथून त्या विहिरीपर्यंत जवळजवळ पाऊण ट्रॉली टाकलेलं आहे. आता हिथलं खत टाकून झाले. आता माझी कारभारीन भरून देत होती, तर कारभारीन धावतो तुम्हाला. तिला कळा ना कारभारीन म्हणजे काय. आता ही भरायचं राहिले, एवढं टाकायचं जिथपर्यंत होईल तिथपर्यंत. आता हिथून पुढं काय पुरेल तेवढं टाकायचं, नंतर न परत नाही आणायचं. आता खत पण संपले घरचं. हे बघा, हे माझी कारभारीन. काय चाललंय?
मुझे समझ ही नहीं आया क्या बोला है.
काय काय समजलं नाही?
काय म्हणलं आता कार?
कारभारीन.
कार बरं.
मित्रांनो, कारभारीन म्हणजे काय हिला कमेंट करून सांगा, सांगाव तुम्ही जरा. कारभारीन माझी माझी बायको.
असं काय?
हा, माझी धर्मपत्नी.
हो.
हा, माझी मंडळी. मंडळी कळतं का?
काय मंडळी?
मंडळी म्हणजे माझी हा, मंडळी आल्या ती.
सब्जीचं बाजार. मग?
मंडळी, मंडळी.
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 हा.
मंडळी.
तर हे बघा मित्रांनो, आता एवढं खत टाकायचं राहिले. आता एवढं टाकून ट्रॅक्टर तिकडे घरापाशी चाललाय. तुम्हाला काय सांगू आता, ही लय धावपळ पळ.
लय धावपळ.
लय पळापळ आहे माझ्या माग, आहे का नाही ग? हा, मी टोपी घातली त्यामुळे मला काय ऊन जाणवा नाही. तर ही बघा कशी म्हणते, ऊन लय कडक लागतंय. सांग जरा.
मग लय ऊन लागतंय. आता काय एवढी राहिलंय, पटपट टाकून देऊ. भूक पण लागले या जेवायचं. बघा मित्रांनो, एवढी राहिलंय या टाकायचं.
होय, एवढं राहिले का टाकायचं?
तिकडं पाणी पण लावलंय, पळून जायचं पाणी लावायला तिकडं इथं सोडून.
त्या पाठीमागच्या मकत पाणी लावले. आता इथं खत टाकते, तिकडे ट्रॅक्टर चाललाय, तिकडं मम्मी ना अनुष हाय तिकडं आपलं चाललंय बघत्या ट्रॅक्टरवाल्याकडं. ट्रॅक्टरवाला आता इथं येईन.
आम्ही दोघं इकडं आलंय या.
आता ट्रॅक्टर इथं यायच्यात, इथं टाकून घ्यायचंय खत. त्यामुळे आता पटपट चाललंय करायचं कणकणा. तर बायको म्हणते आता करू आपण पटपट, म्हणजे टाकून होऊन ट्रॅक्टर आला की होऊन जाईल.
घालू का खोळा?
का?
घालू का? हा? भूक लागले या.
भूक लागले, त्यामुळे ही पटपट टाकून घरी जाऊन जेवायचं.
काय म्हणतोय माहिती का मित्रांनो, म्हणतो अजून एवढी सगळं टाकून दे, मग जाऊ जेवायला.
काय? <laughs> मित्रांनो, सकाळी तुम्हीच बघितलं काय काय खाल्ले या. पोहे, चपाती, भोपळा, चहा, पाणी.
मित्रांनो, काय झालं माहिती का, मी व्हिडिओ काढूस तर ते एक चपाती हवरीवानी खाल्लंय बे.
हा? गरम गरम चपाती मीच खाली. <laughs> तर आता आपल्याला कोणच बघायला नाही रानात बरं का, आम्ही दोघंच आहे एकामेकाला बघायला. तर आता भरून घेतो खतन टाकून देतो. तसंच तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा, अजून पुढचा ब्लॉग चालू आहे आपला, त्यामुळे व्हिडिओमध्ये असंच शेवटपर्यंत पहा.
असं टाकतात खत, तुला शिकवतो मी.
हा, मला नाही येत, सांग कसं करतात.
असं तुझ्याकडे बघायचं.
हा.
असं द्यायचं फेकून.
बर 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 मग मी फेका गेलं, मी माझं अंगातच येत आहे सगळं.
अंगात येतंय का?
मग.
तू जाग्या बाहुरा बनती या.
हा.
जाग्यावर डान्स करायचं, तसं नाही करायचं, इकडे तिकडे उड्या मारायच्या डीजे सारख्या.
सारखं आंघोळ करावं लागन मग तर.
असं भरून द्यायचं. असं न्यायचं. असं टाकायचं.
बर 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 बर, शिकलो शिकले.
शिकली का?
हा.
हा.
तुमच्या लँग्वेज शिकलोय थोडी थोडी, तर आता ही नाही शिकायचं काय?
मग काय, शिकणार की.
मग.
तशी लय हुशार आहे तू.
शिकली की नाही? तुमच्या लँग्वेज शिकले की नाही सांगा आता.
शिकली की.
तर मित्रांनो, आता 2 साल हो गया है हमको.
वर्ष 3.
हाँ, 3 साल हो गया है, हम आए हैं यहाँ पे, 3-4 साल हो गया होगा, लेकिन दोन साल में हम मराठी थोड़ा सा सीख गए हैं. अभी थोड़ा थोड़ा नहीं, मतलब फास्ट नहीं बोलने आता है, तो इसके लिए सॉरी बोलते हैं, लेकिन अभी थोड़ा बहुत आने लगा है हमको मराठी.
तिथंच बोल.
हिंदी पण यूज करते हैं और मराठी पण यूज करते हैं. घ्या, आता मी भरून देते तुम्हाला.
No, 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 no.